वाहन क्रमांक एम एच शून्य सात सी पंच्याण्णव एक्क्याण्णव ही बस कुसूर गावातून सोलापूरकडे मार्गस्थ होत असताना दक्षिण सोलापूर तालुक्यातील शंकर नगर परिसरात या बसचा खराब रस्त्यामुळे तोल जाऊन अपघात झाला. यामध्ये एस टी बस महिला वाहकासह बसमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. सुवर्णा ढाले असे अपघातात जखमी झालेल्या महिला वाहकाचे नाव आहे. निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे झालेल्या अपघाताबद्दल प्रवाशांनी आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला. आज किरकोळ अपघात झाला, उद्या मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेऊन लवकरात लवकर उत्कृष्ट दर्जाचा रस्ता तयार करावा, अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे.
नगर ते विंचूर हे रस्ता बनत आहे, तर दोन महिने झाले ठेकेदारांनी इथं दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त खडी टाकलेला आहे आणि रस्ता पूर्णपणे फोडलेला आहे. पहिलाचा रस्ता चांगला होता, तरी ह्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटीने असं केले का कशामुळे केलेत की त्याच्यामुळे आज तुम्ही पाहू शकता, ही एस टी बघा रोडच्या खाली उतरलेली आहे आणि एस टीमध्ये जवळपास पन्नास ते साठ प्रवासी होते. तर सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. ठेकेदारांनी जर वेळेवर जर हे काम जर केले न- नसेल र- रस्त्याचे, तर आज एवढी मोठी दुर्घटना घडली घडली नसती. सुदैवाने याच्यामध्ये कुठलीच अ, जीवितहानी झालेली नाही आहे. तर ठेकेदार काय या रस्त्याचं काम करतो का नाही? जर ठेकेदाराला फोन जर केलं तर आमचे आमचे प्रतिष्ठित लोक त्यांना फोन केल्यावर म्हणतो की तो आज करतो, उद्या करतो, अ, उडवाउडवीचे उत्तरे देतो व कशा प्रकारे उद्धट बोलतो. तर हे आता मी यांना सांगणार आहे की त्याच्या विरोधामध्ये फिर्याद द्या म्हणून सांगणार आहे, नाहीतर आज कोणाचा तर एकट्याचा जीव गेला असता. आणि ते- त्याच्यामध्ये आमचे शंकरनगरचे पोरं जवळच होते, सगळे तरुण पोरं, त्यांनी तात्काळ येऊन सगळ्यांना मत्तीने त्यांच्या मत्तीनं अ, आतील प्रवाशांना सुखरूपरित्या बाहेर काढलेले आहेत. जर ठेकेदारांनी जर वेळेवर काम नाही केला आणि हा रस्ता जर लवकरात लवकर दुरुस्त नाही केला तर आम्ही त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.